प्रभाग क्रमांक अठरामधील रंगनाथ दांडेकर मार्ग, तक्षशिला रोड आणि उषःकाल हॉस्पिटल हा रोड अतिशय चांगला आणि उत्तम दर्जाचा असल्यामुळे त्या रोडला प्रचंड अतिवेगात वाहने जात येत असतात. त्यामुळे काही दिवसापूर्वी एकाचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला होता. या परिसरात नागरिक लोकवस्ती असल्यामुळे अनेक कॉलनी आहेत. या ठिकाणी अनेक अंतर्गत रस्ते असल्यामुळे लहान मुले, शाळकरी व कॉलेज तरुण तरुणी व नोकरदार, वयस्कर नागरिक व महिलांची प्रचंड मोठ्या प्रमाणात मेन रस्त्यावर वर्दळ असते. तरी भविष्यात असा प्रकार या रोडला घडू नये यासाठी मेन रोडला अंतर्गत रस्त्यालगत पांढरे पट्टे अथवा काही धोक्याचे सिग्नल बसवावेत आणि अंतर्गत रस्त्याला गतिरोधक करून मिळावे यासाठी या भागातील सामाजिक कार्यकर्ते शैलेश भाऊ पवार, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी शहर सांगली जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांसह सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे शहर अभियंता चव्हाण साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी श्री अभिजित हुलवाण, श्री निलेश माने, श्री पंडितदादा पाटील, श्री बाबासाहेब मेंगाणे, श्री अण्णासाहेब थोरात, श्री सौरभ पवार, श्री प्रवीण मेगाणे आणि स्थानिक नागरिक प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
काही दिवसांपूर्वी प्रभाग क्रमांक अठरामध्ये रंगनाथ दांडेकर मार्ग ते तक्षशिला हायस्कूल या रोडवरती मध्य ठिकाणी शिंदे या गृहस्थाचा ॲक्सिडेंट होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात प्रभाग क्रमांक अठरामधील समस्त नागरिक तसेच शैलेशभाऊ पवार यांच्यातर्फे आज शहर अभियंता शहर अभियंता यांना संबंधित रोडवरती स्पीड ब्रेकर अथवा त्याच्यावरती बाकीचे म्हणजे जेणेकरून गाड्या शिस्तात जाव्यात याच्यासाठी पांढरे पट पांढरे पट्टे ओढणे अशा पद्धतीचं निवेदन आज सांगली महानगरपालिकेच्या शहर अभियंत्यांना दिलेलं आहे. तरी आम्हाला विश्वास आहे की याच्यावर लवकरात लवकर निर्णय होऊन प्रभाग क्रमांक अठरामधील सर्व नागरिकांचे समाधान होईल अशी आशा व्यक्त करतो.